नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे तीस सप्टेंबर, म्हणजे महिन्याचा शेवटचा दिवस मित्रांनो. ठीक आहे, आणि वीस प्रश्न आपण रोजचे कडा चालू घडामोडीचे घेतो मित्रांनो, लक्षात ठेवा, जे प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. आणि मित्रांनो, जर आपण सर्वजण नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि सर्व मित्रांना आपल्याला शेअर करा. ओके, चला आपण स्टार्ट करूया मित्रांनो. आजचा पहिला पॉइंट, आजचा पहिला दिवस आहे तीस सप्टेंबरचा महत्वाचा दिवस आहे, इंटरनॅशनल ट्रान्सलेशन डे है ना. म्हणजे काय बाबा, अनुवाद दिन आहे, जागतिक अनुवाद दिन म्हणून आपण साजरा करतो तीस सप्टेंबर हा दिवस. चला आजचा पहिला प्रश्न मित्रांनो, कोणत्या देशाचा क्रिकेटपटू है ना ड्रॅवेन ब्रॅवेने ब्राव्हो है ना क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅट मधून निवृत्ती जाहीर केली आहे? ऑब्विसली तो वेस्ट इंडीज देशाचा आहे. कोणत्या? वेस्ट इंडीज देशाचा आहे. ठीक आहे, दुसरा पॉइंट, सप्टेंबर चोवीस मध्ये केंद्र सरकारने कामगारांच्या किमान वेतनात वाढ करण्याची घोषणा केली, त्याची अंमलबजावणी कधी होणार आहे? तर उत्तर आहे मित्रांनो एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून अंमलबजावणी होणार आहे, म्हणजे उद्यापासून. ठीक आहे, ओके. अलीकडेच कोणत्या देशाच्या स्मार्ट ड्रॅगन थ्री रॉकेटने आठ उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले? देश आहे चीन, चीन देशाचं झालेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, राजस्थानच्या देवमाळी गावाला सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धा दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या श्रेणीत विजेते म्हणून घोषित करण्यात आले? लक्षात ठेवा, राजस्थानच्या देवमाळी गावाला, तर उत्तर आहे समुदाय आधारित पर्यटन या अंतर्गत लक्षात ठेवायची गोष्ट दोन हजार चोवीस चा विजेता म्हणून घोषित केलेलं आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे जागतिक प्रतिभा रँकिंग दोन हजार चोवीस मध्ये भारताचे स्थान काय आहे? भारताचे स्थान किती आहेत? अठ्ठावन्न आहेत. जागतिक प्रतिभा रँकिंग दोन हजार चोवीस अकरावी आवृत्ती आहे, लक्षात ठेवा. International Institute for Management Development है ना, तर टॉप मध्ये कोण आहे? स्वित्झर्लंड आहे, दोन नंबरला सिंगापूर आहे, तीन नंबरला लक्झमबर्ग आहे आणि अठ्ठावन्न नंबर भारत देशाचा कितवा क्रमांक आहे मित्रांनो? प्रतिभा रँकिंग मध्ये कितवा क्रमांक आहे मित्रांनो? अठ्ठावन्नवा क्रमांक आहे, माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो सहावा, अग्निशमन दलाला आरक्षण देणारी, सॉरी अग्निवीरांना पाहिजे, तिथे थोडस चूक झाली मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, अग्निवीरांना, हा अग्निवीरांना का चुकून झाले ते, ठीक आहे, अग्निवीरांना है ना, अग्निवीर दलाला, ठीक आहे, अग्निवीर दलाला आरक्षण, ठीक आहे, इथं प्रॉपर लिहून काढूया आपण. ठीक आहे, अग्निवीर, ओके, ठीक आहे, अग्निवीर दलाला आरक्षण देणारी अलीकडे कोणती पहिली खाजगी कंपनी ठरली आहे? म्हणजे जे अग्निवीर आहेत, जे चार वर्ष झाल्यानंतर आपले जे आर्मी भरती होतात, चार वर्ष झाल्यानंतर जे पुन्हा बाहेर येतात, तेव्हा प्रायव्हेटमध्ये पहिली अशी कंपनी कोणती ज्यांनी आरक्षण देण्याची पद्धत सुरू केली, तर ती आहे ब्राह्मोस कंपनी. लक्षात ठेवा, कुठली कंपनी आहे? ब्राह्मोस कंपनी आहे, लक्षात असू दे. इंडो रशियन संयुक्त उपक्रम ब्राह्मोस एरोस्पेस प्रायव्हेट लिमिटेड ही अग्निवीरांसाठी नोकरी राखून ठेवणारी पहिली खाजगी कंपनी ठरली आहे.
है ना, ब्राह्मोस है ना ब्राह्मोस एरोस्पेसने सत्तावीस सप्टेंबर रोजी तांत्रिक नोंदणीमध्ये पंधरा टक्के आरक्षण आणि प्रशासकीय आणि सुरक्षा भूमिकेमध्ये पन्नास टक्के आरक्षण जाहीर केले आहे. माहिती असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. पन्नास टक्के आरक्षण जाहीर केले आणि पंधरा टक्के कुठे मित्रांनो? तांत्रिक नोंदीमध्ये पंधरा टक्के आणि प्रशासकीय आणि सुरक्षा भूमिकेमध्ये पन्नास टक्के आरक्षण देण्याची भूमिका मांडलेली आहे. खूप महत्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अलीकडे कोणत्या देशाचे अनुभवी पंच अलीम दार यांनी आंतरराष्ट्रीय अंपायरिंग मधून निवृत्ती जाहीर केली? तर ते कोणत्या देशाचे होते? पाकिस्तान देशाचे होते. अलीम दार लक्षात ठेवा, त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे भारत आणि कोणत्या देशाने द्विपक्षीय गुंतवणूक करारावर स्वाक्षरी केली आहे? तर दोघांचे बिझनेस वाढावा यासाठी कोणत्या देशासोबत करार केलाय? तर उत्तर आहे उझबेकिस्तान या देशासोबत त्यांनी करार केलाय भारताने, लक्षात ठेवा, द्विपक्षीय गुंतवणुकीसाठी. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, आरबीआयने अलीकडे एस एफ बी च्या संचालक संचालकासाठी एक परिषद कोठे आयोजित केली आहे? तर बंगळुरूमध्ये केली आहे. बंगलोरमध्ये केली, लक्षात ठेवा. आरबीआयची स्थापना मित्रांनो एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि मुख्यालय कुठे त्याचं? मुंबईमध्ये, लक्षात ठेवा. कुठे? मुंबईमध्ये त्याचं मुख्यालय आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, पीएम नरेंद्र मोदी यांनी कोणत्या शहरात तीन परम रुद्र सुपर कॉम्प्युटर राष्ट्राला समर्पित केले आहे? ऑप्शन आहे सुरत आहे, मुंबई आहे, दिल्ली आहे, पुणे. तर उत्तर काय मित्रांनो? पुणे शहरात केलेलं आहे. तर काय खासियत आहे? तीन परम रुद्र सुपर कॉम्प्युटरची किंमत सुमारे एकशे तीस कोटी रुपये आहे. हे सुपर कॉम्प्युटरिंग तंत्रज्ञानाच्या क्षेत्राला भारताची, लक्षात ठेवा, स्वावलंबी ते राष्ट्रीय सुपर कॉम्प्युटरिंग मिशन अंतर्गत स्वदेशी विकसित केले गेले आहे. म्हणजे संपूर्ण स्वदेशीचा पुरस्कार करण्याचं काम केलंय आणि तिन्ही कॉम्प्युटर पुण्यामधून त्यांनी काय केलंय मित्रांनो, लक्षात ठेवा, भारत राष्ट्राला समर्पित केलेलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न अकरावा, जागतिक हृदय दिवस दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे एकोणतीस सप्टेंबरला साजरा केला जातो. दोन हजार चोवीस ते सव्वीस पासून यूज हार्ट फॉर ऍक्शन या थीम खाली मोहीम राबवण्यात येणार आहे, ज्या व्यक्तींना हृदयाची काळजी घेण्यासाठी, सपोर्ट करण्यासाठी आणि कृतीसाठी जागतिक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून त्यांना त्यांना हृदय आणि रक्तवाहिन्या संबंधीचे आरोग्य गांभीर्याने घेण्यास उद्युक्त करण्यासाठी सशक्तीकरण देतील. लक्षात ठेवा, या अंतर्गत दोन हजार चोवीस ते सव्वीस दरम्यान use heart of for action हा पॉईंट लक्षात ठेवा, थीम आहे लक्षात ठेवा की ज्या हार्टचा आपण त्यांना मदत करणं, इंटरनॅशनल लेवलला मदत करणं हे त्यांचं टार्गेट. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे, जागतिक दूरसंचार है ना मानकीकरण असेंब्ली दोन हजार चोवीस कोणत्या देशात होणार आहे? मित्रांनो आपला देश भारत देशात होणार आहे.
थोडं डिटेल पाहूया आपण ह्याच्याबद्दल. खासियत आहे, चौदा ते चोवीस ऑक्टोबर दरम्यान या कालावधीत जागतिक दूरसंचार मानकीकरण असेंब्ली म्हणजे डब्ल्यू टी एस ए चे आयोजन करणार आहे. एक मोठा कार्यक्रम आहे जो आशियामध्ये पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेला आहे. हे एक पॉइंट खूप महत्वाचा आहे. दूरसंचार विभाग डॉट ने मोठ्या शहरामध्ये है ना सत्रे सुरू केले, जेणेकरून विद्यार्थ्यांना उद्योग तज्ञांशी जोडून दूरसंचार मानक आणि नवकल्पनाबद्दल अधिक जाणून घेण्यात मदत होईल, लक्षात ठेवा. आणि खासियत काय, इंटरनॅशनल टेलिकम्युनिकेशन युनियन म्हणजे I T U द्वारे आयोजित चार वर्षांनी होणारी डब्ल्यू टी एस ए एक महत्वाची जागतिक परिषद आहे. या स्पर्धेत एकशे नव्वदहून अधिक देश सहभागी होतात. डब्ल्यू टी एस ए दूरसंचार मानकांसाठी जागतिक नियम सेट करते. सध्याच्या फाय जी आणि सिक्स जी सारख्या आगामी तंत्रज्ञानासाठी महत्वपूर्ण आहेत. डब्ल्यू टी एस ए चे चोवीस चे आयोजन करून भारत दूरसंचार जगात कसा अधिक प्रभावशाली होत आहे हे दाखवत आहे. पण बघा, लक्षात ठेवा काय पॉइंट आहे, आशियामध्ये पहिल्यांदा ही समिट ही असेंब्ली होत आहे आणि दर चार वर्षाने होते. हा सुद्धा एक पॉइंट खूप महत्वाचा आहे. आणि दूरसंचारमध्ये जास्त आपल्याला पॉवरफुल व्हायचंय या अनुषंगाने ही परिषद घेण्यात आली आहे आणि भारतात पहिल्यांदा म्हणजे आशियामध्ये पहिल्यांदा म्हणजे भारतात पहिल्यांदा झाली. ठीक आहे, पुढचा पॉइंट, नेक्स्ट क्वेश्चन, सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धा दोन हजार चोवीस महाराष्ट्रातील कोणत्या गावाचा समावेश आहे? मित्रांनो, आपण पाहायला गेलो, थोडंसं आपण डिटेल पाहायला गेलं तर ऍक्च्युली कराडे नावाचं गाव आहे, या गावाला हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, भारत सरकारच्या पर्यटन मंत्रालयाने जागतिक पर्यटन दिन दोन हजार चोवीसच्या निमित्ताने सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धा दोन हजार चोवीसच्या विजेत्यांची घोषणा केली होती, लक्षात ठेवा. आणि हा काय आहे, हा पुरस्कार स्पर्धा सुरू झाल्यापासून दुसरी आवृत्ती, किती आहे मित्रांनो, सेकंड आवृत्ती आहे, लक्षात असू दे. आणि आठ विविध क्षेत्रांमध्ये हा प्रदान करण्यात आलेला आहे. आठ विविध क्षेत्रामध्ये हा प्रदान करण्यात आला आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, दिल्लीचे लेफ्टनंट गव्हर्नर एल जी सक्सेना वायू प्रदूषणाचा सामना करण्यासाठी कोणत्या शहरांमध्ये कोणती योजना सुरू केली आहे? ऍक्च्युली दिल्लीमध्ये पाहायला गेलं वायू प्रदूषणाचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो, लक्षात ठेवा, आणि तो पूर्णपणे कमी करण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे. आणि तिकडचे लेफ्टनंट गव्हर्नर जे आहेत एल जी सक्सेना यांनी हा टार्गेट ठरवला आहे. तर पाहायला गेलं डस्ट फ्री ड्राईव्ह, काय डस्ट फ्री ड्राईव्ह हा नवीन योजना त्यांनी राबवली, लक्षात ठेवा, दिल्ली, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, म्हणजे काय काय आहे की दिल्लीचे लेफ्टनंट गव्हर्नर एल जी सक्सेना यांनी वायू प्रदूषणाचा सामना करण्यासाठी शहरात डस्ट फ्री ड्राईव्ह सुरू केली आहे. देशाच्या राजधानीत ही आहे ना हिवाळ्यात कठीण आणि कठोर वायू प्रदूषणाच्या आधी हे पाऊल उचलले समजते. एजन्सी सहभाग आहे, पाच पॉइंट आहे, लक्षात ठेवा, पाच एजन्सी सपोर्ट करणार आहेत. नंबर एक दिल्ली मनपा, सार्वजनिक बांधकाम विभाग, नवी दिल्ली नगर परिषद, पाटबंधारे आणि पूर नियंत्रण विभाग आणि दिल्ली जल बोर्ड या सर्वांनी एकत्रित करून ते काम करतायत. लक्षात ठेवा, हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाने कोणता उपक्रम सुरू केला आहे? तो उत्तर आहे W I S L P. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हा उपक्रम सुरू केला आहे. भारतातील विज्ञान तंत्रज्ञान विभाग डी एस टी ने ब्रिटिश काउन्सिलच्या सहकार्याने U K India Education and Research आहे ना इनिशिएटिव्ह, लक्षात ठेवायची गोष्ट आहे म्हणजे U K I E R एक भाग म्हणून a woman in space leadership म्हणजे W I S L P हा उपक्रम सुरू केला. लक्षात ठेवा, a woman in a space leadership, लक्षात असू दे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. हा उपक्रमाचा मुख्य अजेंडा म्हणजे धोरणात्मक नेतृत्व फ्रेमवर्क विकसित करून महिला नेतृत्व अवकाश विज्ञानाला चालना देण्यासाठी लिंग समावेशक पद्धतीला बळकटी देण्यासाठी समर्थन देण्यावर भर दिला जाणार आहे. मित्रांनो, म्हणजे हा उपक्रम काय आहे की महिलांना अवकाशामध्ये जास्तीत जास्त मुभा मिळावी आणि लिंगभेद न होता महिलांना अधिकार मिळावा म्हणून हा स्पेस साठी सुरू केलेला महिलांसाठी उपक्रम आहे. आपल्याला माहित असणं महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा पॉईंट मित्रांनो, जागतिक पर्यटन दिनानिमित्त पर्यटन मंत्रालय कोणती योजना लॉन्च केली आहे? मित्रांनो, पर्यटन मंत्री आणि पर्यटन दिदी दोन्ही एक लक्षात ठेवा, मित्र आणि दिदी दोन्ही योजना सुरू केल्यात, लक्षात असू दे, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, जागतिक पर्यटन दिनानिमित्त पर्यटन मंत्रालयाने पर्यटन मित्र दिदी लॉन्च केली, ज्याचा उद्देश संपूर्ण भारतातील पर्यटन अनुभव सुधारण्याच्या उद्देशाने एक जबाबदार पर्यटन उपक्रम आहे. हा उपक्रम स्थानिक समुदायांना, विशेषतः महिला आणि तरुणांना त्याच्या गतव्यवस्थांचे राजदूत आणि कथाकार म्हणून काम करण्यासाठी आधिरात्य, लक्षात ठेवा, स्वच्छता आणि टिकाऊपणा वाढवण्यावर लक्ष केंद्रित करत आहे. आणि हा सहा पर्यटन स्थळामध्ये प्रायोगिक तत्वावर सुरू करणार. किती? सहा. मग कोणकोणते सहा आहेत हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. अरेच्छा नंबर दोन मध्य एमपी मध्ये, गांडीकोटा हा आंध्र प्रदेशमध्ये आहे, बुद्धगया बिहारमध्ये, आयझॉल मिझोरम हा आहे, जोधपूर राजस्थान लक्षात ठेवा, आणि सहावा श्री विजयापुरम अंदमान निकोबार, बरोबर आहे का? अंदमान निकोबार बेट लक्षात ठेवा, आपल्याला हा पॉइंट माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने Amazon future engineering programme launch करण्याची घोषणा केली आहे? है ना, लक्षात असू दे की आपल्याला एक महत्वाचा पार्ट म्हणजे काय की Amazon future engineering programme launch करण्याची घोषणा केली आहे, कोणी केली आहे? तर उत्तर आहे आदिवासी व्यवहार मंत्रालय ही लॉन्च केली आहे. महत्वाचा पार्ट आहे, लक्षात ठेवा, हा सुद्धा प्रश्न ताकदीचा आहे. ठीक आहे, हा N E S T S, आदिवासी व्यवहार मंत्रालय, अमेझॉन इंडिया आणि लर्निंग लिंक्स फाउंडेशनच्या भागीदारीत ई एम आर एस म्हणजे एकलव्य मॉडेल निवासी शाळा साठी अमेझॉन फ्युचर इंजिनिअरिंग प्रोग्रामचा दुसरा टप्पा साजरा आहे. मित्रांनो, हा दुसरा टप्पा आहे, लक्षात ठेवा अमेझॉनचा. ठीक आहे. आणि या प्रयत्नात आदिवासी समुदायांमधील शैक्षणिक विषमता कमी करण्याचे, म्हणजे आदिवासींची शैक्षणिक विषमता कमी करायचं आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानामध्ये त्यांचा समृद्ध करिअर मार्ग, मार्ग मोकळा करण्याचे वचन दिले आहेत अमेझॉन फ्युचर इंजिनिअरिंग. म्हणजे त्यांचा हा सेकंड टप्पा आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे. पुढचा पॉईंट नेक्स्ट मित्रांनो, अठरावा प्रश्न, भारतातील विविध राज्यांमधील तरुण व्यक्तींमध्ये संपर्क वाढवण्यासाठी सुरू केलेले कार्यक्रमाचे नाव काय? मित्रांनो, युवा संगम. म्हणजे पूर्ण भारतातले जेवढे तरुण आहेत ना, सगळे एकत्र येण्यासाठी युवा संगम नावाचा एक कार्यक्रम, एक पोर्टल सुरू केलं, लक्षात ठेवा. हा युवा संगम भारतातील विविध राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशातील तरुण व्यक्तींमधील परस्पर संबंध वाढवण्याच्या उद्देशाने भारत सरकारने स्थापन केलेला एक कार्यक्रम आहे. बेस्ट आहे, कारण की तरुण जर सगळे एकत्र आले तर खूप मोठ्या गोष्टी होतील. तर अलीकडे एक भारत श्रेष्ठ भारत E B, E B S B उपक्रमाचा एक भाग असलेल्या युवा संगमच्या तिसऱ्या टप्प्यासाठी नोंदणी पोर्टल अधिकृतपणे लॉन्च करण्यात आले. किती किती टप्पा आहे मित्रांनो? थर्ड नंबरचा टप्पा आहे, लक्षात ठेवा, युवा संगम. हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढचा प्रश्न एकोणीसावा, कोणत्या राज्य सरकारने मागासवर्गीयांसाठी जात जनगणना करण्याची घोषणा केली? बघा आता बघा, हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. जात जनगणना म्हणजे विविध जातींचे समूह समुदाय जो जनगणना सुरू करण्याचा उद्देश जो आहे तो सुरू करण्याचा उद्देश घेतलाय. तर कुठलं राज्य आहे? तर आंध्र प्रदेश राज्य आहे, लक्षात ठेवा, है ना. आंध्र प्रदेश सरकार पंधरा नोव्हेंबरच्या आसपास मागासवर्गीयांसाठी जनगणना सुरू करणार आहे, है ना. मग त्यांचा उपक्रम किती श्रेणीतील समुदायांसाठी आहे? तर एकोण एकशे एकोणचाळीस, है ना. बघा हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. एकशे एकोणचाळीस समुदायांसाठी सेवा आणि समर्थन सुधारणे हा त्यांचा उद्देश आहे मित्रांनो. म्हणून जात जनगणना सुरू करणार आहे पंधरा नोव्हेंबर पासून आंध्र प्रदेश. आणि विचार जर केला असं पहिला दोन हजार अकराच्या जनगणनेनंतर जर पाहायला गेलं तसं पहिला देश, पहिलं राज्य असेल आंध्र प्रदेश असेल, लक्षात ठेवा. हा सुद्धा पॉईंट माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न विसावा आपल्यासाठी आजचा प्रश्न की आसाममधील काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाने एक शिंगी गेंड्याच्या शिकारीमध्ये किती टक्के घट साधली आहे? ऑप्शन चार आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. पन्नास आहे, शहाऐंशी आहे, साठ आहे, शंभर आहे. आपल्याला उत्तर द्यायचं आहे, कमेंटमध्ये नक्की द्यायचं आहे की कुठलं उत्तर असेल, है ना. आणि मित्रांनो रोजचे आपण वीस प्रश्न घेतो, जे आपल्या प्रत्येक प्रश्न महत्वाचा. आणि लक्षात ठेवा आजचा सप्टेंबर दिवस संपतोय मित्रांनो, उद्या ऑक्टोबर सुरू होतोय. प्रत्येक महिना जातो येतो जातो येतो मित्रांनो, पण आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण खूप मोठा प्रयत्न करा. आणि आम्ही सुद्धा, मी सुद्धा खूप प्रयत्न करतोय की प्रत्येक प्रश्न आपल्याला भेटावा, ताकदीचा असावा, लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि मित्रांनो आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.